नमस्कार, मी उज्ज्वला, Food Corner MH 12 मध्ये आज पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण वेगळी अशी एक रेसिपी बनवणार आहे की जी थोडीशी स्पायसी आहे आणि या अगोदर तुम्ही ती कधी ट्राय केलेली नसेल. तर आज आपण बनवणार आहे बोंबील फ्राय. ही रेसिपी खूप वेगळी आहे, तर नक्की सर्वांनी ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी ट्राय केल्यावर कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.
बोंबीलची भाजी बनवण्यासाठी आपण येथे घेतले आहे बोंबील आहे, 10 ते 12 बोंबील मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. शेंगदाणे घेतले आहेत मी इथे छोटी वाटी, अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, धने घेतले 2 चमच, हे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे लसणाच्या 5-6 पाकळ्या आणि थोडंसं 2 इंच आलं मी घेतलेलं आहे. शेंगदाणे थोडेसेच घ्यायचे आहे, 2 चम्मच शेंगदाणे आहे फक्त इथे. आता आपण कढई गरम करून घेऊया आणि आपला मसाला जो आहे तो भाजून घेऊया. मी येथे तेल घालून घेतलंय, 1 चम्मच तेल घातलंय मी येथे. तेल गरम होऊ द्यायचंय आपल्याला आणि गॅस मंद आचेवर करून नंतरच आपले मसाले हळूहळू भाजून घ्यायचे. अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. कच्चे शेंगदाणे हे भाजलेले नाहीये. आता हे मंद आचेवर व्यवस्थित सगळं हळूहळू मिश्रण आपल्याला मसाले भाजून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे भाजून झाले, आपण धने भाजून घेऊया. धने भाजत आले की त्याचा छान वास सुटतो. आता येथे मी आलं, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, त्या मी येथे घालून घेतल्या. आता त्या व्यवस्थित आपण भाजून घेणार आहे मसाल्यामध्ये. हा मसाला आपल्याला तेलातच भाजायचा आहे. आता खोबरं घेतलेलं होतं मी 1 छोटी वाटी, हे खोबरं मी आता कढईमध्ये टाकून घेतलं. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित सावकाश हळू हलवून घ्यायचंय आपल्याला आणि भाजून घ्यायचंय. आपल्याला दिसत असेल आपल्या खोबऱ्याचा कलर चेंज झालाय, म्हणजेच आपला मसाला व्यवस्थित भाजून झालाय, होत आलाय. आता आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, थोडा थोडा करून.
मसाला आपल्याला जळू द्यायचा नाहीये. आता आपण कोथिंबीर भाजून घेऊ. कोथिंबीर सगळ्यात शेवटी भाजून घ्यायची, म्हणजे आपली कढई सुद्धा स्वच्छ होते. काही अडकलेलं असेल कढईमध्ये, चिकटलेलं असेल तर ते निघून येतं, साफ होते कढई किंवा जळत नाही काही राहिलं असेल त्यात तर. याप्रमाणे आता आपली कोथिंबीरही व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपण हा मसाला थोडासा थंड होऊ देऊ. यामध्ये आता मी 1 चमचा मीठ टाकलं आहे. आता आपण थोडीशी हळद पावडर टाकून घेऊ. हा छोटा चम्मच आहे, म्हणजेच 1/4 कप 1/4 चम्मच आपल्याला हळद घालून घ्यायची. इथे थोडेसे जिरे घालायचे आपल्याला मसाला बारीक करताना. 1 छोटा चम्मच जिरे आहे इथे. आता आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट बारीक करत असताना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकावं लागणार आहे. पाणी टाकल्यामुळे पेस्ट आपली एकदम बारीक होते, नाहीतर धने असल्यामुळे हा मसाला पटकन बारीक होत नाही. आता आपला मसाला बारीक करून झालाय. आता आपण पुन्हा कढई गरम करायला ठेवली आणि त्यात आता 2 मोठे चमचा तेल मी टाकून घेणार आहे. आपली कढई गरम झाली आहे आणि तेल सुद्धा त्यातलं तापलं आहे. आता हे बोंबीलचे तुकडे जे आहेत आपण स्वच्छ धुवून तुकडे करून घेतलेले आहे. हे अगोदर आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आपल्याला दिसत असेल थोडे थोडे करून सर्व तुकडे मी यामध्ये टाकून घेतले. आता हळूहळू हे हलवून घ्यायचंय व्यवस्थित, चांगले फ्राय करून घ्यायचे म्हणजे त्याचा नंतर वास येत नाही किंवा ते असे ओशाळ लागत नाही. गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे हे बोंबीलचे तुकडे, म्हणजे त्याचा सुगंधही छान येतो आणि आपली भाजी छान लागते. आता आपण यात थोडेसे मसाले घालून घेऊया. मसाले फोडणीलाच घालायचे. इथे लाल तिखट घेतलेलं आहे मी. आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार घ्यायचं आहे. आपण 2 हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहे. आता मी इथे धने जिरे पावडर घालून घेतली आहे 2 चम्मच छोटे. आता इथे गरम मसाला आहे, हा गरम मसाला घालून घेतला मी 2 छोटे चम्मच. आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या घरी जो कांदा लसूण मसाला असतो किंवा जो आपल्याला भाजीत आवडतो तो कुठलाही मसाला आपण याच्यात वापरला तरी चालेल.
या भाजीची टेस्ट फार छान लागते. आपल्याला जो आवडत असेल, जेवढा आवडत असेल, कमी तिखट पाहिजे असेल तर कमी आणि जास्त तिखट पाहिजे असेल तर आपण जास्त लाल तिखट घालू शकतो. आता आपण ही मसाल्याची पेस्ट जी करून घेतलेली आहे खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची, ती यामध्ये आपण घालून घ्यायची आहे आणि हा मसाला व्यवस्थित आपल्याला फ्राय करायचा आहे. जर आपण मसाला व्यवस्थित फ्राय केला तरच आपल्या भाजीला तर्री येते. मसाला व्यवस्थित फ्राय झाला नाही तर आपल्या भाजीला तर्री येणार नाही. त्यामुळे आपल्याला दिसत असेल साईडनी तेल सुटायला लागलाय, म्हणजेच आपला मसाला व्यवस्थित फ्राय करून झाला इथे. मसाला फ्राय करत असताना गॅस थोडा मध्यम आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपला मसाला खालून जळणार नाही. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. आपण वाटणातही कोथिंबीर घातलेली आहे, पण थोडीशी वरून टाकली तर तिचा स्वाद अजूनच भाजीचा छान येतो. याप्रमाणे असे मिक्स करायचंय सर्व आणि यामध्ये आता आपण पाणी घालून घ्यायचंय. आपल्याला भाजी किती कशी पाहिजे, दाटसर पाहिजे का आपल्याला रस्सा करायचा का ग्रेव्ही करायची, त्यानुसार आपण येथे पाणी कमी जास्त करू शकतो. येथे मला रस्सा करायचा आहे म्हणून मी गरम पाणी करून घेतलंय आणि मी 1.5 ग्लास पाणी येथे घातलेलं आहे. आपल्याला जर ग्रेव्ही करायची असेल तर आपण फक्त कपभर पाणी घालून ते शिजवून घेतला मसाला तरीही चालेल, तसंही ते फार छान लागतं. नाही तर असाही रस्सा केला असाही छान लागतो. ही भाजी आपण भाकरी सोबत, चपाती सोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकतो आणि टेस्टलाही फार छान लागते. आता इथे 2 ते 3 मिनिटे आपण झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे आपले बोंबील चांगले शिजून निघतील. आपल्याला दिसत असेल आपल्या भाजीला मस्त अशी उकळी फुटली आहे आणि वरून छान अशी तर्री आलेली दिसत असेल आपल्याला. बघू शकतात आपण आपली भाजी शिजून तयार आहे. 5 ते 7 मिनिटात आपली ही भाजी शिजून तयार होती. पण आपल्याला जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर आपण थोडा जास्त वेळ ठेवली तरी चालेल. आता मी वरून कोथिंबीर घालून घेतली आहे. अगोदर पण आपण कोथिंबीर घातली होती, पण आता आपण वरून घातली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण बघू शकतात किती छान तर्री आलेली आहे आपल्या भाजीला आणि मस्त अशी आपली बोंबीलची भाजी बनवून तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा.